जिसने चलाई जिसने चलाई आज़ादी की आंधी, जिसने चलाई आज़ादी की आंधी, क्यों कहते हैं उसे महात्मा गांधी. गांधी ना इस पार ना उस पार, गांधी ना इस पार ना उस पार, गांधी ना इस पार ना उस पार, फिर क्यों कहते हैं गांधी मजबुरी का नाम. मित्रांनो, असा व्यक्ती आहे म्हणजे ना आपल्या इतिहासात असा एक व्यक्ती ज्याने अहिंसाचा तो संत होता आणि अहिंसा त्याची ताकद होती, ज्यानं पूर्ण अहिंसाची शक्तीने पूर्ण अंग्रेजाला भारत देश सोडावा लागला आणि अंग्रेजाला आपल्या देशात जाऊन आपल्या पार्लमेंटच्या समोर त्यांचा पुतळा मांडावा लागला. म्हणजे किती म्हणावते गांधीजी. तर तर नमस्कार मित्रांनो, मी तुषार गणेश रोकडे मी तुषार गणेश रोकडे व इथं आदरणीय मंच विचार व आदरणीय परीक्षक व माझे प्रिय शिक्षकगण व माझे प्रिय म्हणजे चित्यासारखे धावणारे माझे मित्र व मैत्रीण, मी तुमच्या समोर विषय मांडतोय की गांधी मर जीवित आहे की नाही. तर मित्रांनो, तुम्ही म्हणसाल गांधीजी तर क- कधीचे स्मरण पावले, मग गांधीजी जिवंत कसे आहे बा? मित्रांनो, अर अगर एक व्यक्ती मेला पण त्याचे विचार नाही मरत, त्याचे विचार, त्याचे कार्य जगाला जगात त्याचे त्याचे लोकांमध्ये हमेशा राहते. मित्रांनो, आपले गांधीजी म्हणजे ना आपले बापू आपल्या जगातला काय काय घेऊन देऊन गेले, म्हणजे त्यांचे शरीर नष्ट झाले पण त्याचे विचार नाही नष्ट झाले. मित्रांनो, एक लाखांहून अधिक पुस्तके लिहिल्या गेले व सोळाशे व कितीतरी पुस विद्यापीठ त्यांच्यावर लिहिल्या गेली. म्हणजे याच्यावर अंदाजा लावू शकतो की तो असा तसा माणूस नव्हता. मित्रांनो, नत्तू गोडसेसारख्या व्यक्तीने त्यांना तीन गोळ्या मारल्या, पण आज सतरा वेळा त्यांना गोळ्या मारल्या जातात, त्यांच्या विचाराला मारल्या जातात, पण गांधी असा तसा व्यक्ती नव्हता, तो मरणार नव्हता. म्हणजे त्यांचे विचार इतके होते. तर मित्रांनो, मला एक वेळा एक मुलगा मिळाला पॅन्टेला समोर, तो बिस्किट घेत होता आणि तिथे एक आबे काबे पोरं म्हणत होते. त्याने कान झाकले. मी म्हणाल, बापू काय तू कान का झाकतं? ते म्हणालं, दादा मला शाळेत बापूजीचे तीन बंदर दिसले होते, म्हणजे टीचरनं दाखवले होते की बुरा मत सुनो, बुरा मत देखो और बुरा मत कहो. और टीचरनं म्हणलं होतं हेच तुम्हाला करायचं आहे. मला त्याच्यामध्ये गांधीजी दिसले, म्हणून मी म्हणतो की गांधीजी जीवित आहे. मित्रांनो मित्रांनो गांधीजी एकमेव अशी व्यक्ती होती गांधीजी एकमेव असे व्यक्ती होते ज्यानं कधीच हिंसाचा मार्ग ना निवडला व अहिंसाच्या मार्गानं पुन्हा जगाला एक नवीन संदेश दिला. मित्रांनो, ज्यावेळी जगात युद्ध व्हायचे व एकामेकावर किती सारे युद्ध झाल्यानंतर जर जगाच्या पुढे कोणताच मार्ग नव्हता, तेव्हा त्यावेळी फक्त जगाला गांधीजीचे विचार घ्यावे लागले व त्यांच्या अहिंसाचा मार्ग घ्यावा लागला. म्हणजे किती म्हणा आपल्या गांधीजी असे तसे किती पॉवर होती आपल्या गांधीजीमध्ये आपण समजू शकतो. मित्रांनो मित्रांनो विनोबा भावे म्हणाले, सज्जन व्यक्ती कधी मरत नसते, सज्जन व्यक्ती कधी मरत नसते. आणि मित्रांनो, ज्यावेळी ज्यावेळी आपण नव्हतो पण आपल्या पहिलचे पोरं होते, त्यांना गांधीजी म्हणजे खरं माहीत होतं, पण आजच्या पिढीला गांधी काय आहे, खरा गांधी कोण आहे हे माहीतच नाही आहे. आणि आज सोशल मीडियाच्या जरिये गांधीजीच्या वर किती सारे प्रश्न उठवले जाते आणि त्याला विचारलं की सत्याग्रह केव्हा झाला, ते एक झाडाचं म्हणणार नाही. अशी परिस्थिती आपल्या देशात आहे. तर मित्रांनो, मी जाता जाता इतकेच म्हणतो की नत्तू घोडक्यासारख्या नत्तू घोडक्यासारख्याला शंभर वेळा जन्म घ्यावे लागेल, पण गांधी कधी मरणार नाही, गांधी कधी मरणार नाही. धन्यवाद.